सगळे खालच्या पातळीचे आहेत. त्याच्या समोर म्हटले माझ्याबद्दल काय मत आहे? म्हटले जनतेचं खातो आणि इंग्रजांची चाकरी करतो, इतका हलकट आहेस तू. कोणाला सांगावं? राजाला, अजित सिंघाला. कोणीतरी कानात म्हणलं स्वामीजींच्या, स्वामीजी अहो इतकं कठोर बोलता, इतकं खरं बोलता, इतकं सत्य बोलता, कोणी घात करेल काय? कोणी घात करेल घात. तेव्हा स्वामीजींनी सांगावं, नाही भीड भाड, नाही भीड भाड. आणि मग हे सगळे राजे स्वामीजींना शरण आले. बरं, आपल्यासारखे असले असते तर म्हटले असते तुझा टाळा तुझा पखवाज. पण त्यांना स्वामीजींच्या म्हणण्यातलं मर्म कळलं. आणि मग स्वामीजींना जेव्हा अमेरिकेत जायचं होतं, स्वामीजींकडे पैसा नाहीये, स्वामीजींकडे धन दौलत नाहीये. आणि बऱ्याच लोकांचा आणखीन एक भ्रम असतो की साधूला पैसा कशाला हवा, साधूला धन दौलत कशाला हवी, साधूला संपत्ती कशाला हवी, साधूला नको मग काय रावणाला हवी? रावणाच्या हातात संपत्ती दिल्यावर काय वाटोळं होतं? आपल्या घरातून आपल्या मायमावल्या उचलून नेल्या जातात. कधी होतं हे? सत्ता रावणाच्या हातात असेल तर. सत्ता, पद, पैसा, प्रतिष्ठा ही जर दैत्याच्या हातात असेल तर मग समाजाचं वाटोळच झालं म्हणून समजा. त्यामुळे हा भ्रम काढून टाका की साधूच्या हातात पैसा असण्याची गरज नाही, साधूच्या हातात सत्ता असण्याची गरज नाही, साधूला धनाची गरज नाही, हे डोक्यातून काढून टाका. साधूला वैयक्तिकरित्या धर्मासाठी, साधूला वैयक्तिकरित्या पैशाची गरज नाही, पण समाजाच्या धर्माच्या रक्षणाकरता पैसा साधूच्या हातात असलाच पाहिजे, साधूच्या हातात असला पाहिजे. आणि लोकांनी इथेच साधूंना गरीब करून ठेवलं.
या नालायकांना वाटतं सगळ्या जमिनी आमच्या ताब्यात असावं, त्यांना दान करता. आणि साधू मात्र तिथे आश्रम बांधून माणसं घडवण्याचे कारखाने उभे करतो. त्यांना सहाय्य करायला लोक म्हणतात त्यांना कशाला पैसा लागतो, त्यांना लंगोटी असली की बस झालं. अरे त्यांना लंगोटी असली की बस झालं, पण धर्माचं काम महिषासूर नाही करणार, धर्माचं काम अफजल खान नाही करणार, ते ज्ञानोबा तुकोबा आणि छत्रपती करतात. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांना जायची वेळ आली, कुणाकडे मागायचं नाही, पण साधूच्या चरणाशी आपली संपत्ती वाहणारे जेव्हा पुढारी आणि नेते निर्माण होतात तेव्हा धर्म उभा राहतो. कारण साधून धर्म सांभाळायचा असतो आणि राजसत्तेनं धर्म पसरवायचा असतो. आणि तो राजसत्तेनं धर्म पसरवायचा असेल तर साधूला साधनं उपलब्ध करून दिलीच पाहिजेत. आणि म्हणून या मंगलसिंगानं खेत्रीच्या महाराजांनी स्वामीजींना सांगितलं, तुम्हाला अमेरिकेत जायचंय असं आमच्या कानावर आलंय. होय म्हटले, जायचा विचार आहे. कशासाठी जायचंय म्हटले, तेवढं सांगा, आमची मस्तक तुमच्या पायावर अर्पण करतो, फक्त कशासाठी जायचंय तेवढं सांगा. स्वामीजींनी त्याचं उत्तर दिलं, का जायचंय? पहिलं चरण.
अवघाची संसार.